टोपी विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात. हे महाराष्ट्राला कोणी दाखवलं तर त्या कमळवाल्यांनी दाखवलं. आणि त्या कमळवाल्यांनी ही गोष्ट दाखवल्यानंतर खरोखर हा प्रश्न पडला की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या सुसंस्कृत राजकारणाचा पाठ हा या महाराष्ट्रात घालून दिला उभा देश ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाचा आजही आदर्श सांगतो त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो आदर्श घालून दिला त्या महाराष्ट्रातला राजकारणाचा आदर्श जर कलुषित करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. या पद्धतीनं पक्ष फोडले गेले चिन्ह पळवली गेली माणसं पळवली गेली नेते फोडले गेले. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे वार करायचा तर तो छातीवर करायचा असतो पाठीवर वार करून तुम्ही सत्ता काय हस्तगत केली? आधी शिवसेनेच्या वेळी जेव्हा शिवसेना फोडण्यात आली तेव्हा उद्धव साहेब ठाकरे हे रणांगणात नव्हते उद्धव साहेब ठाकरे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. मानेच्या खाली संवेदना बधीर होत्या आणि अशा वेळी चाळीस आमदार सुरत गुवाहाटी गोवा पन्नास खोके. आता महाराष्ट्रात चालणार नाहीत हे बोके हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. कारण या पद्धतीनं जर वार केला पहिल्यांदा सरकार पाडलं महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीचं सरकार पाडल्यानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस ला जे काही घडलं त्याच्या आधीचा घटनाक्रम लक्षात घ्या. सत्तावीस जूनला भोपाळवरून माननीय पंतप्रधान सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याची घोषणा करतात. त्याविषयी कारवाईचे संकेत देतात. आणि दोन जुलैला लगेच भूकंप होतो न प्रश्न हा पडतो ज्या भाजपचा नारा होता ना खाऊंगा ना खाने दूंगा यांचं महायुतीचं जर सरकार बघितलं तर डाग नसलेला भ्रष्टाचाराचा आरोप नसलेला मंत्री दाखवा न पाचशे रुपये मिळवा अशी स्पर्धा घेतली आली असती. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणाऱ्या भारतीय जनता पक्षाला या सगळ्यांना बरोबर घेऊन चालावं असं वाटतं. आणि आता मगाशी कोणीतरी आमच्या भगिनी बोलत होत्या त्यांनी ताईंनी सांगितलं. लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून यांना विधानसभेच्या आधी झाली होती बहीण लाडकी. पण त्या योजनेवर प्रचारासाठी खर्च किती? तुमच्या माझ्या टॅक्सच्या पैशातून जाणारा जो खर्च आहे जवळपास सहाशे कोटी रुपये खर्च केवळ या योजनेच्या प्रचारासाठी करण्यात आला. प्रचार योजनेविषयी कुणालाही काहीही दुमत नाही. पण आमच्याकडे माता भगिनींना एवढं कळतंय.
पोरग वर्षभर उंडारख्या करत बसलं आणि आईन परीक्षेच्या आधी रातभर जागून अभ्यास करायला लागलं तर पहिला रट्टा ठेवून देते आईन सांगती अरे वर्षभर अभ्यास करायचा असतो दोन दिवस आधी अभ्यास करून आदल्या रात्री अभ्यास करून पोरग पास होत नाही. जसं दोन दिवस आधी अभ्यास करून पोरग पास होत नाही तसं अडीच वर्ष भ्रष्टाचार केल्यानंतर केवळ महिनाभर आधी योजना आणून परत सरकार येत नाही. आणि ज्या सगळ्या महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र नाम्यातल्या घोषणा खरं तर बाळासाहेब पाटील साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. पण आज इथं पुसेसावळीत उभं राहत असताना मला अभिमान आहे. प्रचार सभा अनेक करत असतो अनेक उमेदवारांसाठी प्रचार सभा करत असतो पण आपण सभेसाठी जातो ती कोणा कोणाच्या सभेसाठी जातो हे फार महत्वाचं आहे. कारण जेव्हा सरकार पडलं जेव्हा पक्ष फुटला तेव्हा पक्ष फुटला तेव्हा अनेक आमिष इथं सुद्धा दाखवण्यात आली होती. महाविकास आघाडीमध्ये असलेली मंत्रिपदाची खुर्ची इथे सुद्धा दाखवण्यात आली होती. आणि ही सगळी आमिष असताना सुद्धा निष्ठा स्वाभिमान आणि तत्व काय असतं ते महाराष्ट्रात उजळ माथ्यानं कोणी दाखवून दिलं असेल तर बाळासाहेब पाटलांनी दाखवून दिलं. आणि म्हणून तुम्ही अभिमानानं सांगू शकता की होय आमचा आमदार दमदार आहे पण त्याचबरोबरीनं गद्दार नसलेला आमचा इमानदार आमदार आहे ज्याने तत्व जपली ज्याने निष्ठा जपली ज्याने आदरणीय पवार साहेबांच्या प्रती असणार प्रेम आणि जिव्हाळा जपला. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण मंत्रिपदाच्या खुर्चीची ऊब अनेकांना मोह घालते आणि अनेकांचे खर तर तोल सुटतात. आणि असं असताना बाळासाहेब पाटलांनी राजकारणातली साधन शुचिता जपली राजकारणातलं स्वत्व जपलं सत्व जपलं आणि राजकारणातलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं सुसंस्कृत राजकारणाचं तत्व जपलं. आणि म्हणून अशा उमेदवाराच्या प्रचारासाठी येणं मी खरोखर माझं भाग्य समजतो. त्यांच्या कामाविषयी वेगळं सांगण्याची गरज नाही तुमच्या प्रत्येकाच्या ओठावर. बाळासाहेब पाटलांचं काम आहे आणि म्हणूनच नियतीने ईव्हीएम वर नंबर पण काय दिला? काय नशीब असतंय बघा. म्हणजे आपल्याकडे दोन नंबरी काम नाहीये. काम एक नंबर माणूस एक नंबर आणि नाव एकच नंबर आणि त्यामुळं त्यामुळं आज खर तर पुसेसावळीत उभं राहून बोलत असताना अत्यंत जबाबदारीनं सांगतो कारण समोरून वेगवेगळे प्रचार केले जातात वेगवेगळ्या जातींमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं. पुण्या मुंबईमध्ये मोठमोठे पोस्टर लागलेत होर्डिंग लागलेत. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा फोटो लावून होर्डिंग लागलेत बटेंगे तो कटेंगे. अशी होर्डिंग लागली. आणि मग खरोखर हा प्रश्न विचारावा असा वाटतो. जेव्हा येतील तुम्हाला सांगायला की अमुक खतरे में तमुक खतरे में यासाठी करावं लागेल धर्मासाठी करावं लागेल जातीसाठी करावं लागेल साधा प्रश्न विचारतो. एक हिंदू मित्र होता एक मुस्लिम मित्र होता. दोघं रस्त्याने निघाले होते. एका बाजूला मंदिर होतं एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. आपला मुस्लिम बांधव कुठं जाईल? मस्जिदमध्ये. दोघांचं काय चुकलं? दुसऱ्या दिवशी परत दोघं निघाले. अशीच दुपारी पावणे चारची वेळ झाली होती. सकाळी नाश्ताच झाला नव्हता. पोटात कावळे कोकलत होते. दोघं रस्त्याने निघाले होते. ऊन मी म्हणत होता रणरण ऊन तापत होतं. पोटात कावळे कोकलत होते. एका बाजूला मंदिर होतं दुसऱ्या बाजूला मस्जिद होती. समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील? माझ्या भावानं सगळं गमक इथं आहे. जर पोटातल्या आगीला मंदिर आणि मस्जिद कळत नसेल पोटातल्या आगीला जर भाकरी कळत असेल तर त्या भाकरीसाठी विकास लागतो आणि त्या विकासासाठी बाळासाहेब पाटलांसारखा आमदार लागतो बाळासाहेब पाटलांसारखा नेता लागतो. आणि त्यामुळे कोणी जेव्हा जातीविषयी धर्माविषयी सांगायला त्यांना हा प्रश्न विचारावा लागेल. की जी भाकरी आमच्या युवकांच्या नशिबात येणार होती जो रोजगार आमच्या युवकांच्या नशिबात येणार होता वेदांता फॉक्सकॉन असेल बल्क ड्रग पार्क असेल टाटा एअरबस असेल एका मागून एक जेव्हा प्रोजेक्ट जात होते तेव्हा धर्म खतरे में म्हणण्यापेक्षा माझ्या युवकांचा रोजगार खतरे में है. हे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या एकाही नेत्यानं तुमच्या दिल्लीतल्या मालकांना का सांगितलं नाही? आज वेगवेगळे केंद्रातले मंत्री येत आहेत मान्य पंतप्रधान येत आहेत. माननीय पंतप्रधान येऊन सांगतायत महाराष्ट्रात एक है तो सेफ है. आणि मग माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडतो. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. दहा वर्ष तुम्हीच पंतप्रधान आहात. तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा तुम्हीच पंतप्रधान आहात. म्हणजे मग देशाचे पंतप्रधान अशा पद्धतीनं अप्रत्यक्ष कबुली देत आहेत का? का ते असताना काही सेफ नाही? एक ही तो सेफ आहे. आणि एक ही तो सेफ म्हणजे कोण?
हा? मागचं उत्तर बरोबर तिथंच येणार आहे. कारण ठराविक उद्योगपती फक्त सेव्ह करण्याचं काम चाललंय. कारण विचार करा तुमच्या सोयाबीनचा भाव गडगडतोय. बरोबर? ताई दिवाळीला फॉर्च्यूनचं तेल आणलं का? फॉर्च्यूनचं तेल. फॉर्च्यूनच्या तेलाचा भाव किती वाढलाय माहिती का? आमचं सोयाबीन पाच हजार आठशे हून पार तीन हजार तीनशे वर आलं. आणि फॉर्च्यूनचं तेलाचा डबा मात्र सहाशेनी वाढला. फॉर्च्यूनचं तेल बनवणारा मालक जो आहे त्याचं नाव अदानी आहे. आणि मोदी म्हणतात एक ही तो सेफ आहे. तेवढंच फक्त मोदी बाबांनी सेफ ठेवलंय. आणि बाकी आपल्या सगळ्यांच्या दिवाळीमध्ये खोबरं किसताना तुम्हीच कौतुक केलं असेल लई. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं करंजा कर. लाडकी बहीण गेली खोबरं किसायला एकशे चाळीसचं खोबरं दोनशे ऐंशी. तेलाचा डबा वाढला पाचशेनी. दाजी सांगतो शंकरपाळ्यात आणि लाडकी बहीण काय म्हणते? भाव बघा किती झालाय. पण असं असताना सुद्धा गेले काही दिवस दोन तीन दिवस मला स्टेजवर विचारला होते सर्वेचं काय सर्वेचं काय? एक नवीन सर्वे यायला लागला ओपिनियन पोल यायला लागलाय. सगळ्या टीव्हीचे चॅनल तोच ओपिनियन पोल वाजवायला लागलेत. बघितलं का ओपिनियन पोल? सगळीकडे ब्रेकिंग न्यूज हे महायुती सत्तेवर येणार ब्रेकिंग न्यूज सगळीकडे चालू झाली. आता त्यातली मेख सांगतो. हा पोल सर्वे केला कुणी? हा सर्वे केला I N S नावाच्या न्यूज एजन्सीने. इंडो एशिया न्यूज सर्व्हिस मोठी न्यूज एजन्सी आहे. या न्यूज एजन्सीनी सर्वे केला आणि या न्यूज एजन्सीच्या सर्वेमध्ये असं आलंय की बहुतेक महायुती सत्तेवर येईल. पण त्याच्या मागची गंमत ही आहे की डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अनिल अंबानींच्या मालकीची असलेली ही न्यूज एजन्सी गौतमभाई अदानींनी खरेदी केली आहे. आणि मग अदानी साहेबांनी जी न्यूज एजन्सी खरेदी केली ती न्यूज एजन्सी वेगळा काय सर्वे दाखवणार? आणि त्यामुळे या कुठल्याही बातम्यांवर विश्वास ठेवण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सर्वे माता भगिनींचा सर्वे युवकांचा सर्वे हा खरा सर्वे माना. कारण माझ्या माता भगिनींमध्ये परवा कोल्हापूरच्या राज्यसभेच्या खासदारांनी केलेलं विधान ज्या योजनेविषयी आपण इतक्या वेळा बोललो. कारण लाडकी बहीण योजना जेव्हा आणली तेव्हा माझ्या बहिणी लय हुशार आहेत त्यांना माहिती होतं. त्यांना बरोबर माहिती होतं का चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. और बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई?
दोन हजार चौदाला पंधरा लाख येणार होते का नाही? तो बात तो हुई थी पंद्रह लाख की तो पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके। इसलिए दादा भाई भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके। आपको गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके। पण हा गमतीचा भाग सोडून द्या पण ही फक्त लाडकी बहीण म्हणत असताना महाराष्ट्रातून कित्येक माता भगिनी दिवसाला बेपत्ता होत आहेत हजारो माता भगिनी बेपत्ता होत आहेत. माता भगिनींवरच्या अत्याचाराची घटना एका मागून एक वाढत जाते. कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत. कुठल्याही न्यूज एजन्सीच्या सर्वेपेक्षा माझ्या माता भगिनींच्या नजरेत काय सर्वे हा बघणं महत्वाचं आहे. माझ्या माता भगिनी त्याच्या लेकराला सांगतात चोरीचं सामान कधी अभिमानानं मिरवता येत नाही. कुणाला असं सांगू शकतो घड्याळ बघ भारी आहे चोरीचं आहे. सांगतो आपण कधी? महाराष्ट्रात दोन पक्षांवर अशी परिस्थिती आहे. एक धनुष्यबाणवाले आणि दुसरे घड्याळवाले. ते म्हणतात बघ चिन्ह बघ चोरीचे आहे. ही परिस्थिती दोन याच्यावर आहे. आणि कमळवाल्यांवर सगळ्यात मोठी परिस्थिती आहे. चोरी करणारा जेवढा दोषी असतो आता वेगळं कशाला सांगू? तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतो असं म्हणतात. आणि त्यामुळे माझ्या माता भगिनी लेकराला कधीच सांगणार नाही. अशा पद्धतीनं वागलं पाहिजे. त्यामुळे माझ्या माता भगिनींचा सर्वे हाच आहे की महायुतीचं सरकार हद्दपार झालं पाहिजे. माझ्या तरुणांचा जो सर्वे माझ्या तरुणांच्या नशिबातला जो रोजगार हिरावला गेला साडेपाच लाख कोटीची गुंतवणूक येणार होती. सहा ते सात लाख तरुणांना रोजगार मिळणार होता. हा रोजगार सरळ गुजरातला गेला. आणि जर महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर या महायुती सरकारला आता चले जाव म्हणण्याची वेळ आली आहे. आणि तसाच मोठा सर्वे माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा आहे. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये शेतकऱ्याचं नेमकं काय झालं सांगा? जेव्हा भारतीय जनता पक्षानं जाहीरनामा काढला हा जाहीरनामा अशा माणसाच्या हातून प्रकाशित केला केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहांच्या हातून. आणि तेव्हाच तिथंच भाजप फसला. झालं असं का केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहांकडून बाळासाहेबजी जेव्हा जाहीरनामा प्रकाशित केला गेला तेव्हा प्रत्येकाला आठवलं याच अमित भाईंनी दोन हजार चौदा मध्ये पंधरा लाख तो चुनावी जुमला था. जर त्यावेळी अमित भाई म्हटले पंधरा लाख चुनावी जुमला था तर आता जाहीरनाम्यात मधलं भाजपचं प्रत्येक आश्वासन उद्या हेच अमित भाई वो तो चुनावी जुमला था म्हणणार नाहीत हे कशावरून? पण त्या जाहीरनाम्यातलं एक वाक्य आहे.
त्या जाहीरनाम्यामध्ये जेव्हा शेतकऱ्यांविषयी लिहिलं गेलं तेव्हा महायुतीचे नेते जेव्हा प्रचाराला येतील भारतीय जनता पक्षाचे नेते जेव्हा प्रचाराला येतील तेव्हा जरूर प्रश्न विचारा की दोन हजार चौदाला गळ्यात टाळ घालून तुम्ही सोयाबीनला सात हजार भाव मिळाला पाहिजे अशा वल्गना करत होत्या. दोन हजार चौदा ते चोवीस पेट्रोल वाढलं दुपटीनी डिझेल वाढलं दुपटीनी खताच्या किमती वाढल्या तिपटीनी आणि पाच हजार आठशेचं सोयाबीन आलं तीन हजार आठशे वर. माझ्या शेतकऱ्याचा सोयाबीनचं फक्त उदाहरण देतो खर्च आहे सहा हजार रुपये क्विंटलला आणि हातात मिळतात तीन हजार आठशे रुपये. आणि आज याच सगळ्यात मोठा सर्वे हा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आहे की आज महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात. दिवसाला आठ शेतकरी विचार करा. या सरकारनं ही वेळ आणली. म्हणजे शेतीच्या अवजारांवर बारा टक्के जीएसटी खतांवर अठरा टक्के जीएसटी या प्रत्येक गोष्टीवर आणि शेतमालाला भाव नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्याची तीच परिस्थिती कापूस उत्पादक शेतकऱ्याची तीच परिस्थिती. टमाट्याला भाव चढले तर हे नेपाळहून टोमॅटो आणणार कापसाला भाव मिळायला लागला काही ऑस्ट्रेलियातून कापूस आणणार. कांद्याला भाव मिळायला लागला काही निर्यात बंदी करणार सोयाबीनला भाव मिळायला लागला की हे सोयाबीन आयात करणार. परिणाम हा होतोय की आमचा शेतकरी दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत सरासरी महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतायत. जर महिन्याला आमच्या दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवावी लागत असेल आणि दोनशे शेतकऱ्यांच्या घरात जर सरण रचावं लागत असेल तर कुठल्याही न्यूज एजन्सीपेक्षा माझ्या शेतकऱ्यांचा सर्वे खरा आहे आणि हा शेतकऱ्यांचा सर्वे या महायुतीला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती. या सगळ्या परिस्थितीमध्ये तुमच्या पाठीची तुमच्या हिताशी महाराष्ट्राच्या हिताशी प्रामाणिक राहणारं नेतृत्व त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं. कारण जेव्हा पक्ष फोडला नेते पळवले चिन्ह पळवलं हे झाल्यानंतर दिल्लीतले काही नेते गिधाडासारखे टपून बसले होते. त्यांना बघायचं होतं महाराष्ट्र झुकल का? महाराष्ट्र गुडघ्यावर बसल का? महाराष्ट्र वाकल का? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा नेता शरण येईल का? पण त्याच वेळी एक चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला आणि म्हटला मी वाकणार नाही मी झुकणार नाही मी लढणार लढणार आणि जिंकणार त्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार. आणि म्हणून बाळासाहेब पाटलांच्या रूपानं इथं आदरणीय पवार साहेबांचा विचार आहे इथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे इथे पुरोगामी महाराष्ट्राचा विचार आहे इथे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच कळकळीची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येणाऱ्या सीटमध्ये कराड उत्तरची सीट असली पाहिजे याची जबाबदारी तुम्हा प्रत्येकाची आहे. आणि तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून पुढचं सांगायची गरज नाही शंभरपेक्षा जास्त मतदारसंघातून जाऊन आलोय. कोण काय सांगल माझ्यावर विश्वास ठेवा. महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे. आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर बाळासाहेब पाटील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काळजातला माणूस आहे. मानाचं पान कराड उत्तरला येणार आणि त्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि बाळासाहेब पाटलांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा. एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. मी विनंती करतो आपण आभार प्रदर्शन करावं.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारानिमित्त आपले अमोलजी कोल्हे बाळासाहेब पाटील सुनील भैया माने आणि भागातून.
संतोष घारगे.
आता डोळ्यात चुलीचा धूर नाही सिलेंडरच्या खर्चानं डोळ्यात पाणी नाही एसटीचा प्रवासही मोफत मिळाला. जगण्याची जणू नवी उमेद मिळाली.
स्वाभिमानी महाराष्ट्र घडवूया. महाविकास आघाडी निवडूया.
Choose how you want to use Galaxy AI. On device or online. It's your choice.